आयुर्वेदानुसार पावसाळ्यात दिवसाची सुरुवात अशी करा. नमस्कार, मी वैद्य मल्हार नेसरी आणि मी तुम्हाला रोज देणार आहे काही आयुर्वेदिक टिप्स. मागे आपण बघितलं तसं पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरात वातदोष वाढत असतो. तर शरीराची वातदोषाची वाढवण्याची प्रवृत्ती ही टाळण्यासाठी किंवा कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी कुठल्या तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही सकाळी करू शकता. त्याच्यात नंबर 1ची गोष्ट म्हणजे कपालभाती प्राणायाम. लोकांना कायम प्रश्न पडलेला असतो की सकाळी कुठल्या प्रकारचा योगासन किंवा प्राणायाम करावा. तर तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये रेग्युलरली काही आसनं करत असाल तर ती कंटिन्यू करूनसुद्धा कपालभाती प्राणायामावर या सीझनमध्ये जास्तीत जास्त भर द्यायला पाहिजे, कारण की सगळ्यात जास्त अग्निमांद्य म्हणजेच वीक डायजेशन या सीझनमध्ये असतं व डायजेशन आणि अग्नी वाढवण्यासाठी कपालभाती हा सर्वश्रेष्ठ प्राणायाम आहे. त्यानंतर तुम्ही अभ्यंग ही जी प्रक्रिया आयुर्वेदात सांगितली आहे ती सगळ्यात जास्त त्याचं महत्त्व त्या गोष्टीचं हे दिवाळीत नसून पावसाळ्यात असतं, हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. कारण पावसाळ्यात जो वात वाढतो तो अभ्यंगाने कमी होत असतो. हिवाळ्यात केवळ त्वचा कोरडी पडते म्हणून लोकांना वाटतं अभ्यंग हा हिवाळ्याचा सीझनमध्ये करण्याची गोष्ट आहे, परंतु पावसाळ्यात अभ्यंग केल्याने जेवढा वातशमन तुमचं वर्षभराचं होत असतं तेवढं ते हिवाळ्यात करून होत नसतं. त्यामुळे कपालभाती, त्यानंतर अभ्यंग आणि तिसरी गोष्ट जी आहे ते म्हणजे वेखंडाचं धूपन. वेखंड जे लहान मुलांच्या टाळूला आपण लावतो हे तुम्हाला माहिती असेल, तर त्याचीच धुरी घेणं, ती डायरेक्टली जरी नाही घेतली तरी पूर्ण घरात त्याचं धूपन करणं, ह्यानी सगळ्यांच्या शरीरातला जो सकाळी पावसाळ्यामुळे वाढलेला जो घशात आणि नाकातला कफ असतो तो कमी होत असतो, शिवाय भूक वाढत असते आणि पूर्ण घर आपलं हे निर्जंतुक होत असतं. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही रेग्युलरली पावसाळ्यात सकाळच्या वेळेस केल्या तर तुमचा अख्खा पावसाळा हा निरोगी जाईल. अशाच आयुर्वेदिक टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला. धन्यवाद.